राष्ट्रीय स्तर के नेता यहाँ पर आए और कहा जा रहा है कई सारे कुछ ना कुछ कान मंत्र देके गए, ऐसी भी चर्चाएं हो रही है, इस पर क्या कहेंगे आप?
मराठी मराठी.
एकनाथ शिंदे आए, एकनाथ शिंदे के आप काफ़ी करीबी माने जाते हैं.
नाही, एकनाथ शिंदेची ना आमची मैत्री खूप घनिष्ठ आहे, खूप जिगरबाज आम्ही दोघेजणं. आणि पक्ष जरी वेगळे असले तरी आखरी वैचारिक आमची जे बांधिलकी आहे त्यांच्यासोबत, त्यांच्या सेवा कार्याला आम्ही सोबत आहोत. बाकीचा विषय जरी नसला तर मी सेवा कार्यासोबत आहे, त्याच्यामुळं आमची मैत्री कायम राहील.
तुमचे दोन मतदारसंघामध्ये आमदार आहेत, एक तुमचा स्वतः आणि एक राजकुमार पटेलचा. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला असं वाटतं की कोणता तालुका, कोणता मतदारसंघ हा तुमच्यासाठी निर्णायक ठरेल किंवा तिथून जास्त तुम्हाला लीड भेटणार?
दर्यापूर, अंजनगाव आम्ही खूप चांगल्या पद्धतीत राहू. अचलपूर आणि मेळघाट पण, आणि सोबत तिवसामध्ये सुद्धा आम्ही खूप चांगली प्रगती केलेली आहे व्यवस्थित. अमरावतीतसुद्धा आमच्यासोबत जे काही नेतृत्व तिथं आहे मजबूत, ते आमच्यासोबत आहे, मजबूतीनं आहे अमरावतीमध्ये. नाव मी सांगणार नाही, पण ते मजबूतीनं आहे आणि त्यांची आणि दिनेश बुबची आमची ताकद मिळून तिथे पण सुद्धा आम्ही आघाडी करू. बडनेरामध्ये तुषार भारती त्यांनी खुलं सांगितलं की मी तुमच्यासोबत मदत करून तुमच्यासोबत राहील, आणि तिथे सुद्धा आम्ही मजबूत राहू.
आतापर्यंत आपल्याला काही समाजांचा यांचा सुद्धा हे झाला आहे, पाठिंबा दिलेला आहे कित्येक समाजांनी.
मला वाटतं समाजाचा पाठिंबा आहे, त्याचा आम्ही आदरच करतो. पण पुऱ्या निवडणुकीमध्ये मी असं म्हटलं का जातीचा धर्माचा आहे म्हणून ही मला मत मारू नका, शेतकरी शेतमजूर म्हणून ही निवडणूक लढवायची आहे आणि ही परीक्षा आहे, तुमची आहे आणि माझी पण आहे. शेतकऱ्याची, मजुराची आणि आमचे कष्टकरी कामकरी लोकं आहे, ज्यांचा उद्याचा दिवस कसा निघाल याच्यासाठी आपण निवडणूक लढतो आहे. आणि मग या लोकांनी जाती धर्माच्या पलीकडे जाऊन एकत्र होता येईल का? मुद्दे महत्त्वाचे आहे का धर्मजातीची लढाई महत्त्वाची आहे? हे खरं तर आता निश्चित करण्याची वेळ आली आहे. आम्ही प्रचंड कष्ट केले, मेहनत केली आणि शेतकऱ्यासाठी लढण्याचा जेव्हा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा तेव्हा आम्ही केलेलाच आहे. पण आता लोक आम्हाला कधी कधी असं म्हणतात का शेतकरीवर जेव्हा आघात होते, उलटे शासन निर्णय होतात, तेव्हा लोक आम्हाला विचारते कुठं गेला बच्चू_कडू, आता का शेतकऱ्यासाठी बोलत नाही? आता मी त्या शेतकऱ्यांना विचारतोय, कुठे गेले ते शेतकरी? ते जाती धर्मातच राहील का शेतकरी म्हणून मत मारण? त्यांच्यासाठी हे परीक्षा. आम्ही शेतकऱ्याचे आंदोलन कायम करत राहो, शेतकऱ्याचा आवाज कायम उठत राहो, असं जर तुम्हाला वाटत असेल शेतकरी शेतमजुराचा, तर तुम्ही सोबत राहिले पाहिजे जाती धर्म आणि पक्षाचे झेंडे सोडून. हे आता वेळ आहे, तुम्ही जर आम्हाला मदत केली तर शेतकऱ्याचाच आवाज मोठं करू, प्रामाणिकपणे त्याच्यासाठी लढू, कुठल्याही पक्षात जाऊ नये, धर्म आणि जातीचं राजकारण आयुष्यात करणार नाही आणि शेतकरी शेतमजुरासाठी अतिशय मजबूतीनं जीव तर गेला तरी बेहतर, आम्ही उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. आता परीक्षा तुमची आहे, तुम्ही आमच्यासोबत राहावं अशीच विनंती आहे.